मंडळी, तुमच्या सगळ्यांच्या भरपूर आलेल्या रिक्वेस्टवरूनच आजचा हा व्हिडिओ घेऊन आलोय. आघाड्याच्या धार्मिक महत्त्वाबरोबरच औषधी गुणधर्मांविषयी सुद्धा आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आघाड्याची वनस्पती जर तुमच्या दारात असेल तर वास्तुशास्त्रानुसार कोणते लाभ होतात हे सुद्धा जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, तुम्ही आमच्या व्हिडिओंच्या खाली भरपूर कमेंट करता, भरपूर चांगला प्रतिसाद देता, पण तरीसुद्धा तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय. म्हणून ही छोटीशी आठवण आणि प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता वळूया आघाड्याकडे. श्रावणात आघाड्याला विशेष महत्त्व आहे. जिवती पूजन असू द्या, मंगळागौर असू द्या किंवा बुध बृहस्पती पूजन, ज्येष्ठागौरी, हरतालिका, गणपती पूजन या सगळ्या पूजांमध्ये आघाडा वापरला जातो. आघाड्याच्या पानांचा उपयोग होतो. मग या वनस्पतीमध्ये नक्की असं काय खास आहे की सगळ्याच देवतांना ही वनस्पती प्रिय आहे? पावसाळ्यात जागोजागी आघाडा उगवलेला दिसतो. पांढरा आघाडा आणि तांबडा आघाडा असे याचे दोन मुख्य प्रकार आहेत. अनेक वेगवेगळ्या भागांमध्ये या वनस्पतीला वेगवेगळी नावं आहेत, जसं अपांग, चिचरा किंवा उत्तेरणी, त्याचबरोबर खारमंजिरी, मरकटी आणि वासिरा. आणखीनही वेगवेगळी नावं आहेत. काही भागात याला काटेरी फुलोरा सुद्धा म्हणतात. तुमच्या भागात काय म्हणतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मोकळ्या पडीक जागी किंवा कचऱ्याच्या ढिगाच्या आसपास सुद्धा ही वनस्पती आढळते. आयुर्वेदामध्ये आणि अथर्ववेदामध्ये याच आघाड्याला अपामार्ग या नावाने ओळखतात. आघाड्यापासून क्षार तयार करतात, त्याला अपामार्ग क्षार असं म्हणतात. याचा उपयोग मूतखड्यावर होतो. अपामार्ग क्षाराच्या तेलाचा उपयोग बहिरेपणा किंवा ऐकू न येणं, कानात विविध प्रकारचे आवाज येणं यावरही होतो. आघाड्याची राख मिसळलेले तिळाचे तेल कानदुखीवर आणि फक्त राख व्रणांवर सुद्धा बाहेरून लावतात. मात्र त्यासाठी वैद्य चिकित्सा आवश्यक आहे, अर्थात तज्ज्ञ असणाऱ्या आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. पूर्वी दात घासण्यासाठी सुद्धा आघाड्याच्या काडीचा उपयोग करीत. त्वचा रोगावर आघाड्याच्या काढ्याचा उपयोग होत. खोकल्यावर सुद्धा आघाडा ही वनस्पती गुणकारी आहे. याचं चाटण मधाबरोबर दिलं जातं. या वनस्पतीची राख खोकला, दम्यावर सुद्धा उपयुक्त आहे. आघाडा हा वामक आहे, म्हणूनच त्यामुळे कफ पडून रुग्णाला आराम मिळतो. हो, पण मात्र याच्या सेवनाने उलट्या होऊ शकतात, म्हणूनच वैद्यांच्या सल्ल्यानेच याचा वापर करावा. पायात काटा, विशेषतः बाभळीचा काटा मोडल्यास आघाड्याचा रस चोळून लावावा. त्याचे पोटीस बांधावे, काटा वर येतो. आघाड्याचे अनेक औषधी उपयोग आहेत. पानांच्या भुकटीचा काढा मधाबरोबर अतिसारात आणि अमांशात सुद्धा उपयुक्त ठरतो.
इतकंच नाही तर आघाड्याची वनस्पती मूळव्याध, गळवे, चर्मरोग, शूल इत्यादी व्याधींवर सुद्धा उपयुक्त ठरते. दात दुखत असतील, हलत असतील तर आघाड्याच्या काड्यांचा आणि पानांचा रस दातांना चोळला जातो. पोटदुखीवर आघाड्याची 4 ते 5 पानं चावून खावीत आणि पानांचा रस काढून प्यावा असंही सांगितलं जातं. पित्त झाल्यास आघाड्याचं बी रात्री ताकात भिजवून सकाळी ते वाटून द्यावं, म्हणजे पित्त बाहेर पडतं किंवा शमतं. नंतर भरपूर तूप भात खावा. खोकला खूप झाला असल्यास आघाड्याचं चूर्ण आणि मिरी समभाग घेऊन मधातून ते चाटण द्यावं. अहो इतकंच नाही तर पूर्वी विंचवाच्या विषावर सुद्धा आघाड्याचे तुरे किंवा मुळी पाण्यात उगाळून ते पाण्यात कालवून ते पाणी थोडं थोडं प्यायला द्यायचे आणि पाणी कडू लागलं की विष उतरलं असं समजलं जायचं. मंडळी, या व्यतिरिक्त सुद्धा आघाड्याचे अनेक औषधी उपयोग आहेत. अनेक वेगवेगळ्या आजारांवर आघाड्याची वनस्पती गुणकारी ठरते. पण हेही तितकंच खरं आहे की कुठलाही उपाय करताना तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला, आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. मनाने कुठलाही उपाय करू नये, कारण आपल्याला किती आजार झालाय, त्याच्यासाठी किती प्रमाणात ते औषध वापरलं गेलं पाहिजे याचं ज्ञान सामान्यांना नसतं. ते आपल्याला तज्ज्ञ डॉक्टरांकडे जाऊनच कळतं. म्हणून कुठलाही उपाय करण्याआधी तज्ज्ञ आयुर्वेदिक डॉक्टरांना भेटा, वैद्यांना नक्की भेटा. मग मंडळी, आता तुमच्या लक्षात आलं असेल की आघाड्यासारख्या छोट्या पण मौल्यवान झाडाकडे आपलं दुर्लक्ष होऊ नये आणि त्याच्यातील गुणधर्मांचा आपल्याला उपयोग व्हावा म्हणूनच आपल्या धार्मिक पूजाविधींमध्ये आघाड्याच्या वनस्पतीला एवढं महत्त्व देण्यात आलेलं आहे. बरं, तुम्ही नीट लक्ष दिलं तर आघाडा ही वनस्पती श्रावण आणि भाद्रपदातच जास्त उगवते. आषाढ ते श्रावण नुकतीच उगवायला ती लागलेली असते आणि भाद्रपदामध्ये तिची पूर्ण वाढ होते. म्हणूनच श्रावणात मंगळागौरीच्या दिवशी मंगळागौरीच्या पत्रींमध्ये सुद्धा आघाड्याचा समावेश केला जातो. श्रावणातल्या शुक्रवारी ज्योतीच्या पूजेत सुद्धा आघाडा दुर्वांची माळच ज्योतीला वाहिली जाते. भाद्रपदात ज्येष्ठा गौरी बसवतात त्यावेळेस सुद्धा आघाड्याची रोपं एकत्र बांधून ती भांड्यावर ठेवतात आणि त्यावरच गौरींचं चित्र बांधतात असंही काही भागात पाहायला मिळतं. देवीलाही पत्री अतिशय प्रिय आहे, त्यामुळे भाद्रपद शुद्ध षष्टीला आघाडा तेरडा मुळासकट उपटून आणतात, त्याच्यावर पाणी तांदूळ ओवाळून टाकतात, घरातल्या कुमारिकेंकडून त्याची पूजा करून घेतात आणि नंतर आघाड्याची जुडी सर्व खोल्यांमधून फिरवतात. वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या प्रथा परंपरांचं पालन केलं जातं, हेही तितकंच खरं. म्हणजेच मंडळी, आघाड्याला धार्मिक महत्त्व आहे, आयुर्वेदाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्व आहे. इतकंच नाही, तुम्हाला आणखीन पुरावा हवा असेल तर कार्तिक महात्म्य नावाच्या ग्रंथामध्ये 35व्या अध्यायात 9व्या ते 10व्या श्लोकात सुद्धा आघाडा या वनस्पतीचं महत्त्व आणि उपयोग सांगण्यात आलाय. आघाड्याचा काढा हा अतिशय पाचक असतो. अपचनाचा किंवा ॲसिडिटीचा त्रास होत असल्यास आघाड्याचा काढा पिण्याचा सल्ला दिला जातो.
इतकंच नाही तर किडनी संदर्भात काही आजार असतील तरी सुद्धा आघाडा अतिशय परिणामकारक ठरतो. तुम्हाला माहिती आहे, आघाड्याच्या कोवळ्या पानांची भाजी सुद्धा अतिशय चवदार करता येते बरं का. त्यासाठी सगळ्यात आधी आघाड्याची पानं धुवून घ्या, बारीक चिरून घ्या. नंतर कढईत तेल, मोहरी, लसूण घालून फोडणी करून घ्यावी. त्यानंतर थोडा कांदा टाकून परतून घ्यावा आणि मग चिरलेला आघाडा त्यात टाकावा. चवीनुसार तिखट मीठ टाकून चांगली वाफ येऊ द्यावी. एक वाफ आल्यानंतर डाळीचं पीठ टाकावं आणि सगळी भाजी व्यवस्थित हलवून घ्यावी. पुन्हा एकदा झाकण ठेवावं आणि चांगली वाफ येऊ द्यावी. झाली आघाड्याची भाजी तयार. आरोग्यदायी आणि गुणकारी तसंच चविष्टही. शरीरावर अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी सुद्धा म्हणजे फॅट बर्नसाठी सुद्धा आघाड्याच्या बिया अतिशय उपयुक्त ठरतात. मग काय मंडळी, अहो तुमच्या दारात, अंगणात, आजूबाजूला आढळणारी आघाडा ही वनस्पती इतकी गुणकारी असेल याची कल्पना तुम्हाला होती का? त्याचे इतके उपयोग आहेत हे तुम्हाला माहिती होतं का? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर मी मघाशी म्हटलं तसं महत्त्वाची सूचना, कुठलाही उपाय तज्ज्ञ वैद्यकीय सल्ल्याशिवाय करू नका. आणि हो, याशिवाय आणखीन कुठल्या झाडांबद्दल जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ते सुद्धा कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. की पूजेमध्ये ज्या काही वनस्पती आपण वापरतो, मग ते बेल असेल, आघाडा असेल, तुळस असेल, या सगळ्याच खरं तर औषधी वनस्पती आहेत आणि त्या वनस्पतींच्या औषधी गुणांचं महत्त्व आपल्या लक्षात यावं म्हणून त्या पूजेमध्ये खरं तर आपल्या पूर्वजांनी वापरायला सांगितलेले आहेत. मग आहे की नाही आपली संस्कृती परिपूर्ण? याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.